करता आजची ओढायला सुरुवात करूया सुरुवातीला इथं घेतलेले आहेत कारले तर चार इतके कारले घेतलेले आहेत प्रमाण सांगायला गेलं तर अडीचशे ग्रॅम म्हणजेच की पाव किलो इतकी कारली आहेत कारली तुम्ही अशी छोटी घेतलं तर चालेल मोठी घेतलात तरीसुद्धा चालेल कारली ना नेहमी चिरल्यानंतर धुवायचे नाहीत चिरण्याच्या अगोदरच दुरणार का नाही कडू असतं म्हणून बरेच जण खात नाहीत पण कारल्याचे फायदे बरेच आहेत बरं का कारल्यामध्ये ना विटॅमिन सी अँटीऑक्सिडेंट त्याचबरोबर फायबर भरपूर प्रमाणात असते ज्याच्यामुळे ना रोगप्रतिकारशक्ती वाढते वजन कमी होण्यास मदत होते आणि ना रक्तातील साखरेची पातळी कमी करण्यास मदत करते ज्याच्यामुळे मधुमेह नियंत्रणात राहते बरोबर पचनक्रिया सुधारण्यास त्वचेचे आरोग्य सुधारण्यास असा बऱ्याच गोष्टीमध्ये कारल्याचा फायदा होतो बरं का कारल्यामध्ये ना कॅलरीजचे प्रमाण हे कमी असतं आणि त्याचबरोबर फायबरचे प्रमाण हे भरपूर प्रमाणात असते कारल्याचे सांगावे तितके फायदे कमीच आहेत बरं का ला का आता आपण पुढे काय केलं माहिती आहे का छान का कारली जी आहे ती स्वच्छ धुवून घेतली कोरड्या कपड्याने पुसून घेतली आता कारली जी आहे आपण ती चिरून घेणार आहोत तर चिरून कशी घ्यायची बघा कारल्याचा जो पुढचा फुलाचा भाग आणि पाठीमागचा देटाचा भाग असतो का नाही तो काढून टाकायचा आणि एका कारल्याच्या मधीतनं दोन भाग केले आता इथं कारली माझे छोटे आहेत म्हणून मी दोन भाग केलेत तुम्ही अगदीच मोठं कारलं असेल तर तीन भागामध्ये केलात तरीसुद्धा चालेल आता ह्याच्यामधल्या आतल्या बिया आहेत ना ते आपण काढून घेणार आहोत तरी त्या हे कारलं बघा किती पिकलेलं आहे अगदी पिकलेलं कारलं जरी असलं तरीसुद्धा आपण हे वापरणार आहोत पिकलेलं कारलं जरी असलं तरी बरेच जण म्हणतात की ते भरपूर कडू असतं पण आज जी आपण अशी ट्रिक वापरून हे कारलं करणार आहोत तुम्हाला म्हणजे शंभर टक्क्यामधलं ना नव्याण्णव टक्के तरी कारला अजिबात कडू लागणार नाही एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते घरात लहान मुलं जरी असतील ना ते सुद्धा खाणार तर बघा जर कारलं कोवळं असेल त्याच्या बिया निबार नसतील तर तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालेल पण ही कारली जरी छोटी असली तरी निभार आहेत बघा त्याच्या आतल्या बिया ज्या आहेत ना त्या निभार झालेल्या आहेत त्यामुळे मी काढून घेत आहे अगदी आता तुम्ही ह्या कारल्याच्या बिया आहेत ना त्यासुद्धा फेकून देता कामा कामाने त्याचीसुद्धा भाजी करतात बरं का म्हणजे तेलामध्ये भाजून तर तुम्ही तशा पद्धतीत केलात तरीसुद्धा चालेल म्हणजे त्याचासुद्धा असा फायदा असतो बघा आता इथं सगळी ही कारली आहेत ना मी चिरून घेतलीत आणि मदतनं त्याच्या बिया आहेत ना तर चमच्याने काढायच्या सहजपणे काढायला येतात हे तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवल्याच आता पुढे चला आपल्याला काय करायचं बघा आता गॅसवरती नाही का पातळीमध्ये पाणी अगोदरच उकळायला ठेवलं आहे भांडणं असं मोठं पसरट घ्यायचं बरं का याच्यामध्ये मीठ घालूयात साधारण एक छोटे चमचे आहेत ना तर दोन चमचे इतकं घातलेलं आहे पण ह्या कारल्याच्या ज्या फोडीच्या चकत्या केल्यात ना त्या ह्या पाण्यामध्ये सोडून घेऊयात छान बघा पाण्याला खळखळून उकळ्या लागल्या आपल्याला इथं कारलं पूर्ण शंभर टक्के शिजवायचं नाही एक साठ ते सत्तर टक्के इतकं शिजवायचं आहे बरं का असं उकळतं पाण्यातनं कारलं काढलं तर काय होतं माहिती का त्याचा कडूपणा पूर्णपणे कमी होतो म्हणून आपल्याला ही एक स्टेप करून घ्यायची जा। त्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही नाहीतर ना ह्याला कडवटपणा येतो म्हणून झाकण न ठेवताच एक साधारण तीन ते चार मिनटं मध्यमाच्यावरती आपण वाफ काढून घेणार आहोत आता बघा एक तीन मिनटं झालीत आणि तुम्हाला इथं दाखवते का कारलं जे आहे ना ते आपल्याला ओवर कूक अजिबात शिजवून घ्यायचं नाही बघा हलका त्याला क्रंची पण असायला हवा बघा इथं तुम्हाला दाखवतेच अगदी मऊसूत कारलं शिजवून घ्यायचं नाही आता आपण गॅस बंद करून घेऊयात आता या कारल्याच्या फोडी आहेत ना बघा अशा चाळणीवरती मी काढून घेतलात म्हणजेच की त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल आणि ह्या कारल्याच्या फोडी आहेत ना आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत आता आपण बाजूला ठेवूयात तोपर्यंत मिक्सरच्या पाण्यामध्ये ना एक छोटं वाटं करून घेऊयात त्याच्यासाठी बघा साधारण एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेत पाच ते सहा इतक्या लसणाच्या पाकळ्या घेतल्यात दोन ते तीन हिरव्या मिरच्या स्वच्छ कोथिंबीर धुऊन ना बारीक कापून घेतले मिक्सरला पाणी न घालता वाटून घेतलं पण जरा भरड असंच आहे म्हणून साधारण एक ते दोन चमचे इतकं पाणी घालून पुन्हा जमेल तितकं बारीक असं वाटण हे करून आहे बघा इथं आपलं हे हिरवं वाटण तयार झालं आपण बाजूला ठेवूयात आता एक पसरत ताट घेऊयात आणि जो रवा सुरुवातीला दाखवलं बघा तोच इथं घेतलेला आहे बारीक रवा आपल्याला तितका रवा लागणार नाही साधारण पाव कप इतकाच रवा घेतलेला आहे रवा मात्र बारीक घ्यायचा पाववटी इतकं तांदळाचं पीठ घेतलंय तुम्हाला हवं तर मोठा रवा असेल ना तर एकदा मिक्सरला फिरून घ्या रवा मात्र बारीकच वापरायचा आहे आता आपण जो ठेचा केला किंवा जे हिरवं वाटण केलं ना त्याच्यातला एक चमच इतकंच घातलेलं आहे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे पाव चमच इतकी हळद अर्धा चमच इतका धना पावडर अर्धा चमच इतका गरम मसाला अर्धा चमच इतक्या लाल तिखट आणि लिंबाचा रस घालणार आहो ह्याच्यामुळे ना टेस्ट खूप छान येते चटपटीत अशी चव येते त्यामुळे आवर्जून लिंबाचा रस घालायचाच अगदी लिंबाचा रस नसेल तर एक चमचा दही घातलात तरीसुद्धा चालेल किंवा चिंचेचं कोळ म्हणतात ना ते घातलात तरीसुद्धा चालेल आता सर्व छान प्रकारे असं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे म्हणजे रवा आणि जे तांदळाचं पीठ आहे ना त्याच्यामध्ये सगळे मसाले लागायला हवे त्याच्यामुळे बघा हाताने असं चोळून चोळून घ्यायचं बघा इथं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसले दिसतच असेल आणि आता तुम्ही म्हणाल की जे कारली उकडताना मीठ घातलं होतं मग आत्ता कशाला तर ती पाण्यासोबत मीठ त्याचं गेलं त्याच्यामुळे आत्ता आपल्याला इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे पण जरासं कमी घालायचं कारण ऑलरेडी थोडंसं कारलेलं मीठ असतं बघा ज्या कारल्याच्या आपल्या चकत्या होत्या का नाही त्याच्यातलं एस्ट्राचं जे पाणी ते, ते निघून गेलं कारल्याच्या फोडी ह्या ओलसर आहेत आपण पाण्यामधून काढल्यामुळे मग काय करायचे त्या छान प्रकारे अशा दाबून दाबून यात आपण केलं ना रव्याचं सा सर्व मसाले घालून त्याच्यामध्ये असे घोळून घ्यायचे आहेत बघा इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान ओल्या असल्यामुळे लगेच लागल्या जातात जर तुमच्या ह्या कारल्याच्या फोडी सुकल्या किंवा त्याला पाणी नाही असं वाटलं तर थोडंसं साध्या पाण्याचा शिंतोडा दिलात ना तरीसुद्धा चालेल आणि जेवढं कारल्याला पाहिजेल ना तेवढा मसाला छान प्रकारे लागला जातो हि तर आता व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल सर्व ह्या का कारल्याच्या फोडींना मसाला लावून झालेला आहे चला आता आपण गॅसकडे वळूयात गॅसवरती बघा पसरट तवा असा ठेवायचा बरं का अगदी तुम्ही पॅन वगैरे घेतला तरी चालेल पण शक्यतो करून असा चपातीचा किंवा भाकरीचा तवा घ्या तेलसुद्धा आपल्याला कमीत कमी वापरायचं आहे सुरुवातीला एक पळी इतकंच घातलेलं आहे तेल जे आहे ना ते आपण तव्यामध्ये ना सगळीकडे असं पसरून घेऊयात म्हणजे ना आपल्याला ह्याच्यामध्ये कारल्याच्या फोडी सगळीकडे ठेवायच्या म्हणून तेल गरम झाले का बघायचं तेल हलकंच गरम असावं आणि ह्या कारल्याच्या ना आता आपण एक एक करून इथं ठेवणार आहोत ॲडजस्ट करून घ्यायचे आहेत म्हणजे सर्व का कारल्याच्या ज्या फोडी आहेत ना त्यांना जागा व्हायला हवी म्हणून आता मात्र गॅस तुम्हाला मध्यम तू कमीच ठेवायचा आहे बघा इथं तेल हळूहळू कडलेलं तुम्हाला दिसत असेल म्हणजेच की गॅस हा बारीक आहे फास्ट गॅस केला तर ह्या लगेच लालसर अशा फोडी होतील कुरकुरीतपणा येणार नाही आणि चव जशी पाहिजेल तशी होणार नाही ह्या चक्त्यांची त्यामुळे ना तुम्हाला गॅस मात्र मध्यम तू बारीकच ठेवायचा आहे एक बाजू छान एक ते दोन मिनटं छान अशी परतली की आता आपण हलकी दुसरी बाजू पलटी करणार आहोत अलगत हाताने करायची म्हणजे ह्याचा मसाला जो आहे ना तो निघायला नको म्हणून इथे ज्या कारल्याचे फोडी आहेत ना त्या सर्व मी एका वेळेस ठेवून घेतल्यात बरं का म्हणजे एका वेळेस छान एक सगळ्या ह्या फोडी आपल्या भाजल्या जातात थोडंसं बघा वरून पुन्हा आपल्याला एक ते दोन चमचा इतकंच तेल सोडायचं आहे कमी वाटलंच तर नाही वाटलं तर नाही सोडलात तरी सुद्धा चालेल आता बघा ज्या आतल्या फोडी असतात ना त्या छान प्रकारे फ्राय होतात पण ज्या बाहेरल्या बाजूच्या आहेत ना तिथं जरा गॅसची आज कमी लागते म्हणून काय करायचं ज्या आतल्या फोडी भाजलेल्या आहेत ना आपल्या त्या बाहेरल्या बाजूला करायच्या आणि ज्या बाहेरल्या ज्या चकत्या आहेत ना आपल्या ह्या कारल्याच्या त्या आतल्या बाजूला करायच्या आणि छान अशा पलटी करून घ्यायच्या बघा इथं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी कसं करते दिसतच असेल हो का तर बघा आतमधल्या पण ज्या फोडी आहेत ना त्यासुद्धा छान फ्राय झाल्यात असा लालसा रंग आला आहे त्यासुद्धा आपण आता बाहेर काढून घेऊयात आणि ज्या राहिलेल्या फोडी होत्या त्या आतमध्ये ओढून त्यासुद्धा फ्राय करून घेणार आहोत अशा करून तुम्हाला ह्या फोडी फ्राय करून घ्यायच्या तुम्हाला आता थोडक्यात अंदाज आलाच असेल आज आपण नेमकं काय करत आहोत तर आज आपण ना हे कारलं फ्राय करत आहोत बरेच जण बघा कारलं बघितलं का तोंड वाकडं करतात अक्षरशः कार कारल्याची भाजी जर असेल ना तर जेवतसुद्धा नाहीत इतपत कारल्याचा विरोध करतात पण मी सांगते ना म्हणजे एका कारल्याचंच तुम्ही ना हे कारलं फ्राय करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा जर तुमच्या घरामध्ये खाल्लं नाही तर अगदी घरात लहान लहान मुलं असतात ना, ना, ना ते सुद्धा कारलं हे खातात एवढं मी तुम्हाला सांग म्हणजे नाही हे कारलं बिलकुलसुद्धा कडू लागत नाही छान चटपटीत असं लागतं ह्याला जो मसाला आपण केला ना तो अगदा अगदी आपण मच्छीला लावण्यासाठी करतो बघा अगदी तसाच केलेला आहे बघा त्याच्यामुळे ना जवळपास ह्याची जी चव आहे ना ती मच्छी कशी खाताना आपण लागतो ना अगदी तशीच लागते आता बघा श्रावण महिना सुरू आहे ज्यांना ना नॉन व्हेज खाणं टाळतात तोंडाला अगदी चव नसेल जेवणाच्या ताटामध्ये चव वाढवायची असेल तर तुम्ही नक्की हे कारलं फ्राय करून बघा नेहमीच कारल्याची फा भाजी करण्याच्याऐवजी ना तुम्ही कधीतर पटकन असं कारलं फ्राय करू शकता अगदी करायला वेळ लागत नाही आणि खायला म्हणाला तर अगदी बनवता क्षणी संपतं बरं का जेवताना एवढं मी तुम्हाला सांगते बघा दोन्ही बाजूनी अलटी पलटी करून सारख्या छान अशा ह्या फोडी फ्राय करून घेतल्यात रंग बघा किती छान आलेला आहे जेवढा आपण मसाला ह्या फोडीनं लावला होता तेवढ्यातला अजिबात निघाला नाही कमीत कमी तेलामध्ये आपण ह्या फोडी फ्राय करून घेतलेल्या आहेत जे ह्या फोडी करायला देखील एकदम सोपे आहेत खायला टेस्ट म्हणाल तर विचारूच नका एखाद्या दिवशी वरण भात आणि ह्या कारल्याच्या फोडी फ्राय करून बघा आहा ह्याच्या व्यतिरिक्त कुठलंच जेवण भारी नाही मी असं सांगेन म्हणजे वरण भात आणि एखादी कार्याची फोड आहा झालं बस जेवण रोजच तुम्हाला दिला ना तरी सुद्धा कंटाळा येणार नाही बरं का कारल्याचे इतके फायदे मुलं सुद्धा खायला नको म्हणतात जा। ना तुम्ही एकदा चपाती सोबत जरी त्यांना खायला दिलत ना तर आवडीने खातील बरं का छान डिश मध्ये सर्व कारल्याच्या फोडी काढून घ्यायच्या त्याचबरोबर बारीक चिरले कोथिंबीर आणि तीळ भरभरून घ्यायचं पाहुणे जर आले असतील ना तर आवर्जून ही कारली फ्राय करून बघ मला ना हे कार्ली फ्रायची रेसिपी विचारल्याशिवाय पुढे जाणारच नाही शिवाय तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही उगुण कारल्याची एवढी छान सविस्तर रेसिपी दिली की नाही त्यामुळे नक्की करून मला कमेंट मध्ये कळवायला विसरू नका हो असे छान छान व्हिडिओ पाहायला आवडतील का नाही मा आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये म्हणजे ते सुद्धा करून पाहतील चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये